नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, bhagirath IAS Academy आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, Combine ग्रुप बी आणि ग्रुप सी याची पूर्वपरीक्षा नुकतीच संपन्न झाली. त्याआधी प्रहार टेस्टच्या माध्यमातून आपण टेस्ट सिरीजचं यशस्वी आणि दमदार आयोजन केलेलं होतं. यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला असाच अनुभव यावा याकरिता त्या ठिकाणी bhagirath IAS Academyच्या वतीने अंतिम प्रहार टेस्टचं मुख्य परीक्षेकरिता आयोजन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, पूर्वपरीक्षेला दिलेल्या तुम्ही भरघोस प्रतिसादानंतर पुन्हा एकदा अशाच प्रकारचा प्रतिसाद तुमचा या परीक्षेकरिता अपेक्षित आहे. मित्रांनो, ही टेस्ट सिरीज जी असणार आहे तर येत्या 15 तारखेला स्टार्ट होते, 15 फेब्रुवारी रोजी. सर्वांना डेट्स माहिती असणार आहेत. 17 मे आणि 7 जून रोजी मुख्य परीक्षा होत आहे. याकरिता मित्रांनो एकूणच 16 टेस्टचं त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. अभूतपूर्व टेस्ट सिरीज म्हणू आपण, कारण अशा प्रकारची टेस्ट सिरीज आतापर्यंत महाराष्ट्रात तुम्हाला कुठेही झाल्याचं पाहायला मिळत नाही. लक्षात घ्या, ते कशा पद्धतीने असणार आहे त्याचा आपण थोडक्यात आढावा घेतलेला आहे. याबरोबर मित्रांनो, आयोगानं नुकतंच त्या ठिकाणी नव्या सूचना जाहीर केलेल्या आहेत. त्यामध्ये आता येणाऱ्या परीक्षेमध्ये OMR शीटच्या बाबतीत जो बदल केलेला आहे त्या अद्ययावत जो बदल आहे तो देखील या ठिकाणी असणार आहे. OMR शीटमध्ये तुम्हाला 4 पैकी आता 5 वर्तुळ जी असणार आहेत त्या पद्धतीनं OMR शीटची त्या ठिकाणी मांडणी करण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, मुख्य उद्देश म्हणजे या परीक्षेकरिता सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे, तुमचं रिव्हिजन आणि तुमचा अभ्यास व्यवस्थित व्हावा हा त्यामागचा मुख्य उद्देश असणार आहे. तसेच मराठी आणि इंग्रजी सर्वात महत्त्वाचा भाग असेल. मराठी आणि इंग्रजी या विषयांचं तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने विश्लेषण उपलब्ध होईल. आणि मित्रांनो, GS करिता सर्व प्रश्नांचे PDF तुम्हाला विश्लेषण त्या ठिकाणी म्हणजे PDF स्वरूपामध्ये मिळणार आहे, हे लक्षात घ्या. आणि ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही पद्धतीनं ही टेस्ट असेल. तसेच त्याकरिता मात्र मित्रांनो नाव नोंदणी करणं हे आवश्यक आहे. हा QR code जो दिलेला आहे तो स्कॅन करायचा आहे आणि आपलं लगेच रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. परीक्षेचं आता स्वरूप कसं असेल हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर मुख्य परीक्षा टेस्ट सिरीज जी असेल मित्रांनो ही 2 राऊंडमध्ये असेल, एक फुल लेंथ टेस्ट आणि पहिली त्याच्या आधी मात्र टॉपिक वाईज मराठी आणि इंग्रजीसाठी काही सुरुवातीला आपण राऊंड टेस्ट त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. अशा प्रकारची टेस्ट तुम्हाला ही पुन्हा एकदा मी मेन्शन करतोय, पहिल्यांदाच अशी टेस्ट पाहायला मिळते, लक्षात घ्या मित्रांनो. डेट सर्वांनी नोट करायची आहे. 15 फेबला ही परीक्षा स्टार्ट होते. त्याच सुरुवातीला इंग्लिश आणि मराठी या दोन विषयांचे त्या ठिकाणी टेस्ट असेल. यानंतर सेकंड टेस्ट जी आहे तर 22 फेबला असणार आहे. मराठी आणि इंग्रजी दोन्ही टेस्ट त्या ठिकाणी असतील. तिसरी टेस्ट असेल मित्रांनो 1 मार्च रोजी, ओके. आणि चौथी टेस्ट असेल 8 मार्च रोजी. डेट व्यवस्थित नोट करा, व्यवस्थित पहा आणि त्या पद्धतीने आपल्याला टेस्ट या ठिकाणी द्यायची आहे. टायमिंग असेल मित्रांनो 4 ते 5 या वेळेमध्ये, ओके. हा फर्स्ट राऊंड असणार आहे. एकूण 16 टेस्टचं त्या ठिकाणी जे आयोजन करण्यात आलेलं त्याचं स्वरूप पहिल्या टप्प्यातील हे अशा प्रकारे असणार आहे. यानंतर मित्रांनो संयुक्त गट ब ची आपली जी मुख्य परीक्षा होते त्याकरिता मात्र आता फुल लेंथ टेस्ट जी असेल त्याची सुरुवात आपल्याला या ठिकाणी दिसून येते कधी, 15 मार्चला. हे लक्षात घ्या, परीक्षेपूर्वीच तुम्हाला परीक्षेचा अनुभव यावा यासाठी मित्रांनो 15 मार्चला फुल लेंथ टेस्टला स्टार्ट होईल. वेळ असेल मित्रांनो 4 ते 5. यासाठी पेपर क्रमांक 1 मराठी इंग्रजी, त्यानंतर टेस्ट क्रमांक 6, त्यानंतर 22 मार्च. एकूणच टाइम टेबल तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. 4 ते 5 ही वेळ असेल. सामान्य अध्ययन, बुद्धिमत्ता चाचणी, GS, okay. याचबरोबर त्यानंतर हे झालं टेस्ट सिरीज 5-6 क्रमांक 15 मार्च, 22 मार्च. नेक्स्ट 29 मार्चला टेस्ट असेल मित्रांनो. 7 आणि 8 क्रमांक टेस्टचा असेल, 4 ते 5 आणि 5:30 ते 6:30 या वेळामध्ये हे टेस्ट आयोजित केले गेले असेल. यानंतर नेक्स्ट वन पुढील टेस्ट 5 एप्रिल, त्यानंतर 12 एप्रिल, 19 एप्रिल आणि 3 मे अशा प्रकारे एकूण 16 टेस्ट आपल्याला या ठिकाणी अवेलेबल असतील, जेणेकरून तुमचा अधिक अधिक सराव होईल, तुमच्या अभ्यासाची परिपूर्ण तयारी होईल मित्रांनो आणि रिव्हिजन तुमच्या चांगल्या प्रकारे या ठिकाणी तुम्हाला करून घेता येईल या टेस्टच्या माध्यमातून. याकरिता पुन्हा एकदा QR code नक्की स्कॅन करा. तुमचे काही प्रश्न असतील आवर्जून खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता, ज्या माध्यमातून तुमचे प्रश्नांची उकलही या ठिकाणी होणार आहे. QR code मात्र स्कॅन करायला विसरायचं नाही, हे लक्षात घ्या. त्याच धर्तीवरती तुमचं नाव नोंदणी केलं जाईल आणि त्या माध्यमातून तुम्हाला टेस्ट देता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या एकूणच 16 टेस्टचं आयोजन जे करण्यात आलेलं आहे त्याकरिता सर्वांनीच परीक्षेच्या आधी परीक्षेचा अनुभव आवर्जून नक्कीच या ठिकाणी घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या मुख्य परीक्षेकरिता त्याचा फायदा होईल. यस, तर मित्रांनो या टेस्टच्या माध्यमातून सर्वांना आतापासूनच bhagirath IAS Academyच्या वतीने ऑल the best. सर्वांनी नक्कीच ही टेस्ट सिरीज जॉईन करायची आहे. धन्यवाद.
आपण जे एक्झाममध्ये जसा फील येतो तसा फील आला होता?
हो, आला.
येस, नक्कीच.
एकदम आयोगासारखा पेपर होता, म्हणजे जास्त हार्ड नाही आणि जास्त इझी नाही, मॉडरेट लेवलचा, काही प्रश्न ट्रिकी, काही प्रश्न इझी. आणि
पेपर बऱ्यापैकी होता, म्हणजे मॉडरेट लेवलचा.
म्हणजे जे आपण एक्झाम हॉलमध्ये येतो ते सराउंडिंग आहे ना, त्याचा बऱ्यापैकी फायदा होतो आणि तो एक्झॅक्टली फील आता आला सर, म्हणजे सगळ्याला झाला असणार आहे 100%.
मला तर माझ्यासाठी थोडं टायमिंग इम्प्रूव्हमेंटच वाटते की मला थोडंसं टायमिंग आणि स्पीड वाढवायला पाहिजे, कारण मला थोडं मॅथ्स वीक जाते, त्यामुळे मी मॅथ्सला जास्त वेळ दिला आणि माझे बाकीचे प्रश्न थोडे राहिले होते. त्या
एक्चुअली पेपर काफ़ी अच्छा था, आयोग के धरती पे ही लिए थे सर ने पेपर और उस चीज़ का फील भी हुआ मुझे.
मी विद्यार्थ्यांना नक्की सांगेन की जे आपण भगीरथ अकॅडमी ज्या प्रकारचे टेस्ट आयोजन करत आहे तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हायला पाहिजे.